नमस्कार महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्याच्या GPF संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, शंका असल्यास कमेंट करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी अंतर्गत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी वर्गणीदारांची भविष्य निर्वाह वार्षिक मर्यादा एक वित्तीय वर्षात आयकर नियमावली एकोणीसशे बासष्टच्या नियम नऊ घ उपनियम दोनच्या खाली दिलेल्या स्पष्टीकरणाच्या खंड ग च्या उपखंड एकमध्ये दिलेल्या मर्यादेत सीमित ठेवण्याबाबत शासन परिपत्रक निर्गमित झालेले आहे. यामध्ये नर्म नमूद करण्यात आलेले आहे की भारत सरकार, कार्मिक, लोक शिकायत आणि पेन्शन मंत्रालय यांच्या तर अशी सुधारणा तसेच अनुषंगिक नियम क्रमांक सात व नियम क्रमांक अकरामध्ये अधिसूचनेच्या अंमलबजावणीकरिता संदर्भातील क्रमांक चार येथील एक बारा दोन हजार तेवीसच्या परिपत्रकानुसार सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. या अनुषंगाने सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना सूचित करण्यात येते की सदर परिपत्रक दिलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करणे आहे. या संदर्भातील शासन परिपत्रक मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता, वाचू शकता. काही शंका असल्यास तर कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि मित्र हो, जास्तीत जास्त GPF धारकांना हा शासन निर्णय पाठवा, हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.